होटगी शिवारात दोन दुचाकींची समोरासमोरील झालेल्या धडकेत दोघे जण गंभीर जखमी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी शिवारात दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. हा अपघात दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी घडला. या प्रकरणी संदीप दत्तात्रय शिंदे, वय 37, राहणार सनतनगर, लिंबेवाडीजवळ सोलापूर यांनी वळसंग पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार अण्णाप्पा रामा धर्मशाळे, वय 37, राहणार इंगळगी, तालुका दक्षिण सोलापूर याच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात दिनांक 16 मे 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वळसंग पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास MH 13 AD 7730 या दुचाकीवरून फिर्यादी संदीप शिंदे हा यत्नाळ ते होटगी मार्गे आईस्क्रीम डिलिव्हरी करून जात असताना होटगी शिवारातील मुल्ला वस्तीजवळील वळणावरील भारत पेट्रोल पंपाजवळ समोरून MH 13 BD 6241चा चालक अण्णाप्पा धर्मशाळे हा त्याच्या ताब्यातील मोटरसायकल अतिवेगात चुकीच्या दिशेने येऊन फिर्यादीच्या दुचाकीला समोरून जोरात धडक दिली. या धडकेत दोघेही मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाले आहेत. जखमी दोघांवर सोलापुरातील एका रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. या अपघातात दोन्ही दुचाकींचे नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.